कमी पैशामध्ये investment करायचे आहे, हाय रिटर्न्स हवेत तुम्हाला आणि रिअल इस्टेटमध्ये investment करायचे आहे, तर डेफिनेटली मी तुम्हाला अप्रोच करेल kharadi आपला most demanded project V J Indilife, ज्याच्यामध्ये तुम्हाला कमीत कमी investment मध्ये हायर साईड तुम्हाला रिटर्न्स भेटतील. तर आता मी ज्या लोकेशन आलो आहे ते लोकेशन आहे kharadi सगळ्यात मोस्ट डिमांडेड, म्हणजेच इऑन I T park पासून अगदी हाकेच्या अंतरावरती, म्हणजेच पंचशील टावरच्या एक्झॅक्टली ऑपोजिट साईडला विलास जावडेकरांचा यशविन ओरिझोन प्रोजेक्ट, त्याच्या अगदी बाजूला इंडिलाईफ म्हणून हा प्रोजेक्ट आहे, ज्याची प्राइसिंग स्टार्ट होते बत्तीस लाखापासून पुढे. लोकेशन बद्दल सांगायचं म्हटलं या प्रोजेक्टचं तर ऑपोजिट साईडला पंचशील टावर आहे, राईट हँड साईडला यो विलास आहेत पंचशीलचे. म्हणजे आजूबाजूची connectivity बघितली तर investment साठी खूप छान प्रोडक्ट आहे. छोटी investment आपल्याला करायची आहे तर डेफिनेटली या प्रोजेक्टला तुम्ही शंभर टक्के व्हिजिट करा, ज्याच्यामुळे तुम्हाला गॅरंटी रेंटल मिळणार आहे, ते बी तुम्हाला येणाऱ्या दहा वर्षापर्यंत आणि दर तीन वर्षाला ते वाढत जाणार आहे. अधिक माहितीसाठी कॉल करा खाली दिलेल्या नंबरवरती. फ्री साईट व्हिजिट तुमच्यासाठी आम्ही अरेंज करू. धन्यवाद.